नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्य सरकारने सगळे सोयरेबाबतचा GR तात्काळ पारित करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मागील 4 दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. याच निमित्तानं आज पिंपरी चिंचवड शहरात देखील आज सकल मराठा समाजाच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली. डांगे चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून मराठा समाजाने पिंपरी चिंचवड शहर ते वडगावपर्यंत एक मोठी बाईक रॅली काढली. या बाईक रॅलीच्या माध्यमातून मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
जय जिजाऊ. मी सतीश काळे, मराठा क्रांती मोर्चा कार्यकर्ता, पिंपरी चिंचवड. जरांगे पाटील साहेब 10 तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची मागणी आहे की मराठा आरक्षणाचा जो GR काढलेला आहे याची कायद्यात अंमलबजावणी करण्यात यावी. या मागणीसाठी आज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्या महाराष्ट्र बंदला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पिंपरी चिंचवड शहरात टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे गाड्यांची रॅली पिंपरी चिंचवड शहरातून वडगाव मावळपर्यंत आम्ही काढलेली आहे. या रॅलीला प्रचंड जनसमुदाय आहे आणि महाराष्ट्र बंदच्या पाठिंब्याला आम्ही पाठिंबा देत आहोत. महाराष्ट्र बंदला 100% पाठिंबा मिळत आहे. आम्ही व्यापाऱ्यांना सर्वांना आवाहन करत आहोत सर्व संघटनांच्या वतीने, बाबा आजच्या बंदला जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी आपण बंद ठेवण्यात यावा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.